Audio Jungle. Audio Jungle.
जय भीम, जय संविधान. मी लखन जोगदंड, वंचित बहुजन आघाडी बीड शहर अध्यक्ष, आपणास असं आवाहन करतो की आता तरी प्रकाश आंबेडकर यांना समजून घ्या. या परिसंवाद मेळाव्यास आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावा. येत्या 8 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन या ठिकाणी दुपारी 1 वाजता ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी बीड शहरातील सर्व बहुजन चळवळीतील सर्व समाज बांधवांनी ह्या मेळाव्यास उपस्थित राहावा एवढे असं आपण आवाहन करतो. जय भीम, जय भीम, जय संविधान. मी लखन जोगदंड, वंचित बहुजन आघाडी बीड शहर अध्यक्ष, आपणास असं आवाहन करतो की आता तरी प्रकाश आंबेडकर यांना समजून घ्या. या परिसंवाद मेळाव्यास आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावा. येत्या 8 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन या ठिकाणी दुपारी 1 वाजता ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी बीड शहरातील सर्व बहुजन चळवळीतील सर्व समाज बांधवांनी ह्या मेळाव्यास उपस्थित राहावा एवढे असं आपण आवाहन करतो. जय भीम, जय भीम, जय संविधान. मी लखन जोगदंड, वंचित बहुजन आघाडी बीड शहर अध्यक्ष, आपणास असं आवाहन करतो की आता तरी प्रकाश आंबेडकर यांना समजून घ्या. या परिसंवाद मेळाव्यास आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावा. येत्या 8 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन या ठिकाणी दुपारी 1 वाजता ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी बीड शहरातील सर्व बहुजन चळवळीतील सर्व समाज बांधवांनी ह्या मेळाव्यास उपस्थित राहावा एवढे असं आपण आवाहन करतो. जय भीम, जय भीम, जय संविधान. मी लखन जोगदंड, वंचित बहुजन आघाडी बीड शहर अध्यक्ष, आपणास असं आवाहन करतो की आता तरी प्रकाश आंबेडकर यांना समजून घ्या. या परिसंवाद मेळाव्यास आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावा. येत्या 8 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन या ठिकाणी दुपारी 1 वाजता ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी बीड शहरातील सर्व बहुजन चळवळीतील सर्व समाज बांधवांनी ह्या मेळाव्यास उपस्थित राहावा एवढे असं आपण आवाहन करतो. जय भीम.